नमस्कार, Paramparikrecipes Marathi तुमचं स्वागत आहे. आज आपण 100 आजारांवर रामबाण उपाय असलेली तसेच केस गळती, मधुमेहासाठी गुणकारी, हिमोग्लोबिन वाढवणारी अळीवची खीर बनवणार आहोत. चला तर आता सुरुवात करूयात recipe ला. तर अळीवची खीर बनवण्यासाठी इथं मी एक बोल घेतलेला आहे. आता यामध्ये आपण 3 चमचे अळीव ॲड करूयात. अळीवची खीर बनवताना अळीव ही शक्यतो चांगल्या प्रकारे साफ करून घ्या, कारण त्यामध्ये त्याच कलरची रेतीही असते, त्यामुळे आपल्याला ती शक्यतो कळून येत नाही. त्यामुळे ती चाळून घ्या व चांगल्या प्रकारे साफ करून घ्या. आता यामध्ये आपण 1 वाटी पाणी ॲड करूयात. अळीव चांगल्या प्रकारे भिजण्यासाठी ही आपण साधारण 2 तास बाजूला ठेवून देणार आहोत. तर इथे गॅसवर मी एक पातेलं गरम करायला ठेवलेलं आहे. आता यामध्ये आपण 3 वाटी दूध ॲड करूयात. आपण 3 चमचे ही अळीव घेतलेली होती, तर त्यासाठी इथे मी 3 वाट्या हे दूध घेतलेलं आहे. या खिरीचं प्रमाण हे 2 लोकांसाठी आहे. आता या दुधाला आपण हलकीशी एक उकळी येऊन देणार आहोत. तोपर्यंत आपण जी भिजत घातलेली अळीव आहे ती एकदा चेक करूयात. तर तुम्ही ते बघू शकता, आता अळीव ही चांगल्या प्रकारे भिजलेली आहे. अशा प्रकारे अळीवची खीर बनवताना ती थोडा वेळ भिजत ठेवा, जेणेकरून ती खीर पटकन बनते. तर इथे दुधालाही हलकीशी उकळी आलेली आहे. आता यामध्ये आपण भिजवलेले अळीव ॲड करूयात. अळीव ॲड करताना फ्लेम हा शक्यतो पूर्णपणे लो ठेवायचा आहे. आता लो फ्लेमवर साधारण एक 2 ते 3 मिनटं आपण हे एकसारखं अशा प्रकारे ढवळत राहायचं आहे, जेणेकरून या अळीवच्या गाठी नाही झाल्या पाहिजेत. अळीवची खीर खूपच शक्तिवर्धक असते. केस गळतीसाठी तसेच हाडांच्या बळकटीसाठीही ती उपयुक्त ठरते. खूपच पौष्टिक खीर आहे. ही अळीवची खीर बनवण्यासाठी जास्त वेळही लागत नाही, कारण आपण अळीव ही साधारण 2 तास पाण्यामध्ये भिजत घातलेली होती, त्यामुळे ही खीर अगदी पटकन बनते. छान अशी दाटसर खीर बनलेली आहे. यामध्ये आपण साखर वापरणार नाही आहोत. यामध्ये आपण ही खीर आणखीन पौष्टिक बनण्यासाठी इथे आपण गुळाचा वापर करणार आहोत. पण यामध्ये गूळ हा कधी ॲड करायचा हे मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी दाखवेन, तोपर्यंत व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघत राहा. तर इथे मी अर्धा चमचा ही सुंठ पावडर ॲड केलेली आहे, याने या खिरीची टेस्ट आणखीन वाढते. तर यामध्ये सुंठ पावडरही चांगल्या प्रकारे मिक्स झालेली आहे. आता आपण गॅस बंद करूयात.
तर इथे मी हे खिरीचं पातेलं खाली उतरवून घेतलेलं आहे. आता आपण ही खीर पूर्णपणे थंड होऊन देणार आहोत. थंड म्हणजेच थोडीशी कोमट करून घ्यायची आहे. याच्या ज्या वाफा आहेत त्या हलक्याशा कमी होतील एवढी ही थंड करून घ्यायची आहे. तर इथे ही खीर आपण थोडीशी थंड करून घेतलेली आहे. आता यामध्ये आपण गूळ ॲड करणार आहोत. गूळ हा शेवटी ॲड करायचा आहे, कारण दूध गरम असल्यामुळे यामध्ये जर गूळ ॲड केला तर दूध हे फाटलं जातं. त्यामुळे थोडीशी खीर थंड झाली की त्यानंतरच यामध्ये गूळ ॲड करा. तर इथे मी हे 3 चमचे गूळ ॲड करत आहे. तर तुम्ही इथे प्रमाण बघू शकता, 3 चमचे अळीवसाठी इथे मी 3 वाट्या दूध तर 3 चमचे हा गूळ घेतलेला आहे. अगदी योग्य प्रमाण आहे. 2 लोकांसाठी अगदी परफेक्ट बनते ही अळीवची खीर. तर आपली 100 आजारांवर एकदम रामबाण उपाय असलेली अळीवची खीर हे एकदम तयार आहे. चला तर आता आपण ही सर्व करूयात. केस गळतीसाठी तसेच हाडांच्या बळकटीसाठी एकदम उपयुक्त ठरणारी अशी ही अळीवची खीर, रक्तातील हिमोग्लोबिनचं प्रमाण वाढवणारी, मधुमेहासाठी गुणकारी अशी, सर्दी खोकला असू दे किंवा गुडघेदुखी, म्हणजेच 100 आजारांवर रामबाण उपाय असलेली ही अळीवची खीर. तर कसं वाटलं तुम्हाला आजचा व्हिडिओ? आवडल्यास नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. माझी recipe बघितल्याबद्दल धन्यवाद.